Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मैत्री सतीश शिंदे त्याने रिक्षा चालवतात. माझे मिस्टर हे मुलगी आहे एक लहान. त्याने त्याने रात्री इथनं जात होते. इथं काय सेफ्टी अलर्ट काहीच केलं नाही. त्यांच्या लापरवाहीमुळे माझे मिस्टर इथनं गेल्यात. त्याने सापडले नाही सापडले मला काहीच माहिती नाही. मला त्यांच्यामुळे माझे मिस्टर गेलेत. मला त्याने कसल्याही परिस्थितीत पाहिजे. मला माझे मिस्टर कसल्याही हालतीत मला आणून द्या. मला काय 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 घेणं देणं नाही. आणि त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. त्यांच्या चुकीमुळे, त्यांच्या लापरवाहीमुळे माझे मिस्टर इथून गेले. त्याने पहिलाच इथं अलर्ट केले असते. नाही तर टायमाला मिरवणुकीसाठी अलर्ट राहते, नाही तर टायमाला पोलीस असतात भरपूर मिरवणुकीसाठी, डान्ससाठी. इथे एखाद्याचा जीव गेला गेलाय, त्याने सापडेना. काय करायचं? कुणाच्या तोंडाकडे बघायचं? माझे घर करते मेन त्यानेच आहेत. माझं लहान बाळ आहे. मला काय घेणं देणं नाही. माझे मिस्टर मला कसल्या पण हालतीत पाहिजे म्हणल्या पाहिजे.
हा नेहमीचा रोड होता का त्यांचा या जायचा?
हा नेहमीचा रोड होता. त्याने इथूनच येत जात होते. आम्ही इथूनच येत जाणं करतो.
हा, आणि तुम्ही काय करता?
काय नाही सर, घरीच असते. मिस्टरवरच आमचं सगळं चालतंय. त्यांनीच रोजगार करूनच खाता. आम्ही रोज रिक्षा चालवले तरच आमचं पोट भरतं. एक दिवस जर नाही रिक्षा चालवले तर आमचं जीवनच नाही सर. लेकराची पण आपदा होते.
आता खासदार प्रणिती शिंदे आले होते, तुम्हाला त्यांनी शब्द काय दिलाय?
भेटले तर बरंच आहे म्हणले, नाही भेटल्यावर त्यांच्या चुकीमुळे झाले, त्यांच्यावर कारवाई करू म्हणून शब्द दिले त्यांनी.
आज काल रात्री, मी किरण पवार बोलतो, काल रात्री ओढ्यामध्ये ज्या बारका ब्रिज आहे पुणे नाक्याचा, त्या तिथून एक रिक्षावाला रिक्षा जे रिक्षा वड्यामध्ये अडकली होती. एक आमचे मित्र आहेत, त्यांनी मला फोन करून सांगितलं की भैया असं असं ते वरून जात असताना त्यांनी व्हिडिओ शूटिंग काढली व रिक्षा अडकली का म्हणून आम्हाला फोन केला. आम्हाला फोन केल्यानंतर आम्ही तत्कालीन इथे येऊन अग्निशामक असेल किंवा ॲम्ब्युलन्स असेल किंवा आपत्कालीनला आणून ती रिक्षा बाहेर काढली व त्या रिक्षामध्ये सतीश शिंदे म्हणून एक इसम आहे मडकी वस्तीचे मडकी वस्तीचे ते इथं दिसून आले नाहीत आणि प्रवाह पण भरपूर असल्या कारणाने रिक्षा पूर्ण पुढचं चाक ते आतमध्ये गेलं होतं आणि पाठीमागचं चाकापर्यंतच्या वर रिक्षाला पाणी लागलं होतं. त्यानंतरनं काही एक दोन तासाच्या एक तास दोन तासानंतरनं आम्ही रिक्षा बाहेर काढली व त्यांचे नातेवाईक पण नातेवाईक आले. आल्यानंतर आम्ही चौदा कमाने असेल, सहा कमाने असेल, त्याच वसंत विहारचा पूल हे कडेनी बॅटरी घेऊन फिरलो आणि सदर तो व्यक्ती इसम आम्हाला आढळून आला नाही.
बघितलं तर ते जे नागरिक आहे, जो वाहून गेला त्या नागरिकाचे नातेवाईक होते. व आम्ही त्यांची चर्चा केली तर रात्री साडे अकराच्या दरम्यान तो त्या रस्त्यानं इकडे येऊन त्या इथं त्याला माहीत नसल्या कारणानं, कारण इथं नॅशनल हायवेचं काम चालू आहे सर्व्हिस रस्त्याचं, त्या माहीत नसल्या कारणानं तिथं त्याची रिक्षा अडकून तो वाहून गेल्याची शक्यता आहे. आम्ही वारंवार जवळजवळ आम्ही पंचवीस तीस वर्ष झाले या एरियात राहतो. आम्ही वारंवार प्रशासनाला सांगतोय, आम्ही निवेदन दिले आहेत, आम्ही आंदोलन केले आहेत ह्या दगडी पुलाबद्दल, साईडनं कटडे बांधून घ्या किंवा काय तर करून घ्या. आता ही पूर्णपणे ही नॅशनल हायवे प्रशासनाची जबाबदारी आहे, कारण त्यांनी आता ही काम करत असताना कुठलीही बॅरिकेडर नाही किंवा कुठलीही त्याला रस्ता बंद केलेला नाही. हा असा रस्ता ओपन ठेवल्या कारणावस्त एका निष्पाप पोराचा जीव गेलेला आहे, कारण त्याच्या मागं त्याची बायको व तीन मुलं आहेत. याला जबाबदार पूर्णपणे नॅशनल हायवे व संबंधित मक्तेदार आहे.